दरम्यान आपण बघतोय आता पत्रकार परिषदेनंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत आता शिवसेना भवनात निघालेले आहे. ही थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. काही वेळापूर्वी ठाकरे बंधूंच्या वचननाम्याचं प्रकाशन झालंय. ठाकरे बंधूंकडून शिंदे आणि भाजप नेत्यांचा समाचार घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता सेना भवनातनं उद्धव ठाकरे, राज ठाकरे आता बाहेर पडलेले आहेत. ठाकरे बंधू बाहेर पडल्यासोबतच संजय राऊत सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. ही थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आता शिवसेना भवनातनं निघालेले आहेत. तर आपण बघितलं की ठाकरे बंधूंच्या वचननाम्यानंतर आता दोन्ही ठाकरे बंधू निघालेले आहेत. ही थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. शिवसेना भवनाबाहेरची ही दृश्य आहेत. अनिल परब सुद्धा त्यांच्यासोबत गाडीत आपल्याला बघायला मिळत आहेत आणि पुढे आता आजपासून त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ, उद्या जाहीर सभा, पहिली पहिली संयुक्त सभा होणार आहे. त्यानंतर आपण बघतोय काहीच दिवसांमध्ये संयुक्त मुलाखत सुद्धा होणार आहे. ही थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. ठाकरे बंधू वचननाम्यानंतर आता बाहेर निघालेले आहेत आणि आपण बघतोय की दोघंही बंधू एकाच गाडीतनं प्रवास करतायत. ही थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघितली. आज ठाकरे बंधूंनी आपल्या वचननाम्याचं प्रकाशन केलेलं आहे. मुंबईकरांसाठी आपण काय करणार आहोत हे सांगितलं आणि त्यानंतरच सरकारवर सळकून टीका सुद्धा केलेली आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं तर हे दोन्ही ठाकरे बंधू आता एकत्र एकाच गाडीतनं प्रवास करत बाहेर निघालेले आहेत सेना भवनातनं. खरं तर आज ऐतिहासिक असा क्षण होता सगळ्याच शिवसैनिकांसाठी असेल, मनसैनिकांसाठी असेल, कारण तब्बल 20 वर्षांनंतर राज ठाकरे सेना भवनात दाखल झाले आणि त्यानंतर आज वचननाम्याचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. शब्द ठाकरेंचा आहे त्यांचा वचननामाचं नाव, टॅगलाईन. आणि आपण ही थेट दृश्य बघतोय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र एकाच गाडीतनं प्रवास करतायत आणि त्यांच्यासोबत अनिल परब सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. ही शिवसेना भवनाबाहेरची दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. तर खोकासुरांकडून लाखो कोटींचा घोटाळा झाल्याचा देखील आरोप त्यांनी केलेला आहे. दरम्यान ह्या सगळ्या आरोपांपूर्वी आज मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि शब्द ठाकरेंचा हा वचननामा प्रसिद्ध केला. या निमित्तानं राज ठाकरे तब्बल 20 वर्षांनी शिवसेना भवनाच्या वास्तूत पुन्हा एकदा प्रवेश करते झाले. त्यामुळे राज ठाकरेंच्या स्वागतासाठी खासदार संजय राऊत शिवसेना भवनाच्या प्रवेशद्वारावर उभे होते. त्यांनी हाताला धरून राज ठाकरेंना शिवसेना भवनात नेलं. राज आणि उद्धव ठाकरे यांचा हा वचननामा आता मुंबईकरांना कितपत भावतो हे आगामी काळात कळेलच.
तर ठाकरेंच्या वचननाम्यात नेमकं काय काय असणार आहे? आज शब्द ठाकरेंचा, ठाकरेंनी काय शब्द दिलाय मुंबईकरांना? तर 100 युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार आहे. घरकाम करणाऱ्या महिलांना दरमहा 1,500 रुपये, सोबतच कोळी महिलांना मासाहेब किचनमधनं 10 रुपयात जेवण मिळणार आहे. बेस्टचं तिकीट 5 ते 10 आणि 15 ते 20 रुपयांमध्येच ठेवलं जाईल. महापालिकेकडनं मोफत पार्किंग सुविधा देखील मुंबईत असणार आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात एक पाळणाघर सुद्धा असेल आणि सोबतच प्रत्येक प्रभागात मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुद्धा उभारण्यात येणार आहे. स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित मुंबई हे ठाकरेंचं ध्येय असल्याचं या वचननाम्यात म्हटलंय. खड्डे मुक्त रस्ते आणि चालण्यायोग्य फुटपाथ देखील असतील आणि मनपा रुग्णालयांमध्ये स्वस्तात उपचार देखील होणार आहे. तर खोकासुरांकडनं लाखो कोटींचा घोटाळा केला गेला असा उद्धव ठाकरेंनी आरोप केलाय. मुंबई महापालिकेमधल्या ठेवी आम्ही जपून ठेवल्या होत्या, त्याच पैशातनं टोलमुक्त कोस्टल रोड बांधला असं त्यांनी म्हटलं. आणि नितीन गडकरी अजूनही मुंबई गोवा हायवेच करतायत, ठेवी चाटायला नसतात पण कॉन्ट्रॅक्टरचे बूट चाटूनही ते त्यांना द्यायचे नसतात, असा घणाघाती आरोप आता उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे.
आज जर माझ्या माहितीप्रमाणे 15,000 कोटी हे साधारणतः खर्चासाठी बजेट महापालिकेचं आहे, त्याच्यासमोर साधारणतः 3 लाख कोटींचं देणं कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी करून ठेवलेलं आहे. म्हणजे हा 3 लाख कोटीचा घोटाळा या लोकांनी केलेला आहे. आणि जर मला मिळालेली माहिती चुकीची असेल तर आनंद आहे, पण 3 लाख कोटी त्यांना देणीसाठी पैसे जे दिले ॲडव्हान्स मोबिलायझेशन, त्यातून किकबॅक घेऊन हा पैसा वाटप, पैसे हे निवडणुकीला वापरतात, ही माझ्याकडे आलेली माहिती आहे. 3 लाख कोटीचा घोटाळा या खोकासुराने केलेला आहे.
तर मुंबईचा महापौर हा मराठीच होणार याचा पुनरुच्चार राज ठाकरेंनी केलाय. हा महाराष्ट्र आहे ना, मग इथं मराठीच महापौर होणार. बडोद्यात सगळे महापौर गुजरातीच होतात ना, मग महाराष्ट्रात मराठीच महापौर होणार असं आज राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं.
प्रश्न विचारतो. मला असं वाटतं की आपण थोडासा इतिहास माहिती नसेल तर सांगतो. पेशव्यांच्या काळामध्ये मला असं वाटतं 3 संस्थानं उभी राहिली. त्यातलं एक गुजरातचं मधलं गायकवाडांचं, शिंदेंचं म्हणजे सिंधिया ज्यांना म्हणतो आपण ते, आणि तिसरं होळकरांचं. बरोबर. जे साम्राज्य उभं राहिलं ते बडोद्याचं साम्राज्य उभं राहिलं, जे मराठेशाहीचं साम्राज्य आहे. बरोबर. मग त्या बडोद्यामध्ये सगळे मेयर गुजराती का होता तो? हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार. इथे कसला हिंदू मराठी करताय तुम्ही? आणि मी त्या दिवशी म्हटलं नाही का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही आहोत. तुम्हाला महाराष्ट्रातल्या या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे.
त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार, मुंबईचा महापौर मराठीच होणार.
तर वरळीच्या डोममध्ये काल डोमकावळे जमले होते. भाजपनं उपमहापौर काय केले होते ते आठवावं असं त्यांनी म्हटलं. आणि सोबतच राज ठाकरेंनी बंगालमध्ये बिनविरोध निवडीवर भाजप कोर्टात गेली होती असं म्हटलं. बिनविरोध असं पश्चिम बंगालमध्ये झालं होतं आणि भाजप तेव्हा सुप्रीम कोर्टात गेलेलं. आता त्या पक्षाचं या गोष्टीबद्दल काय म्हणणं आहे तेच कळत नाही असं ते म्हणाले. आणि सोबतच सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणी आलेलं नाही, आज काँग्रेसनं हे केलं म्हणून आम्ही आलो असं तुम्ही म्हणता, पण उद्या तुम्ही जाल तेव्हा तक्रार करू नका असा देखील इशारा त्यांनी दिलाय.
मतचोरी पकडल्यानंतर त्यांनी आता उमेदवारांची पळवापळवी सुरू केली. साम दाम दंड भेद म्हणजे एवढे निगरगट्ट आणि कोडगे राज्यकर्ते यापूर्वी महाराष्ट्राला तरी लाभलेले नव्हते. कल्याण डोंबिवली असो, ठाणे असो, बिनविरोध निवडणूक करून घेण्याची ही जी काय प्रक्रिया ते राबवत आहेत, हा लोकशाहीचा आणि जनतेचा अपमान आहे.
आणि की अशा प्रकारच्या बिनविरोध या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध असं पश्चिम बंगालमध्ये झालं होतं. त्या गोष्टींबद्दल कोर्टामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये भारतीय जनता पक्ष गेला होता, कळलं का? आता त्या पक्षाचं आत्ताच्या या महाराष्ट्रातल्या गोष्टींबद्दलचं काय म्हणणं आहे हे एकदा तरी सांगावं. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला चालत नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही करतात. मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकच सांगायचं आहे आपल्याला सगळ्यांना आणि त्याही राजकीय पक्षांना पण मला हेच सांगायचं आहे की सत्ता ह्या सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नाहीये.
तर उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना जोरदार टोला लगावला. मोदीजी यांनी गंगा आणली, अरबी समुद्र बांधला अशी खोचक टीका उद्धव Thackeray यांनी केलेली आहे.
हा प्रश्न एक चांगला आहे. आम्ही साधी साधी कामं केलेली आहेत. आम्ही मुंबईमध्ये 25 वर्ष खूपच साधी कामं केलेली आहेत आणि आम्ही ते होर्डिंगवरती दाखवतोय आता, होय हे आम्ही केलं. ह्याच्यामध्ये काय आहे की साधं कोस्टल रोडचं काम केलेलं आहे, साधं मध्य वैतरणा धरण बांधलेलं आहे, कोरोनामध्ये साधी साधी कामं केलेली आहेत. त्यांनी आमच्या छोट्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा त्यांनी जी काही कामं केलेत, म्हणजे मोदीजींनी कैलास पर्वत बांधलेला आहे, स्वर्गातून गंगा त्यांनी आणलेली आहे, अरबी समुद्र मिंध्यांनी केलेला आहे, ही कामं त्यांची मागे पडतायत. तर आम्ही केले. आता म्हणजे मी येताना पाहिलं, जो रिगलच्या इथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा पुतळा आहे, जी जागा आम्ही सिलेक्ट केली, तो पुतळा माझ्या देखरेखीखाली तयार झाला, त्याचा संपूर्ण खर्च आम्ही केला, तेही श्रेय मिंधे घेतोय. तर आमची छोटी छोटी कामं आहेत, पण केवढी मोठी कामं तुम्ही केलेत. कैलास पर्वत मोदीजींनी बांधले का नाही तुम्ही सांगत? गंगा मोदीजींनी स्वर्गातून आणली पृथ्वीवरती, हे तुम्ही का नाही सांगत?
दरम्यान आपण बघतोय की हा शिवशक्तीचा वचननामा आहे, ठाकरेंचा शब्द आहे, अशी टॅगलाईन या संपूर्ण वचननाम्याला. आणि तब्बल 20 वर्षानंतर राज Thackeray सेना भवनात आल्यानंतर संजय राऊत आणि उद्धव Thackeray दोघांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. बघूया.
आज तुम्हाला एक शिवसेना भवनात अत्यंत आकर्षक आणि सुंदर चित्र दिसत आहे. सन्माननीय राज Thackeray यांचं शिवसेना भवनामध्ये 20 वर्षांनी आगमन झालेलं आहे आणि जवळजवळ सगळेच पत्रकार मगाशी उद्धवजींना आणि राजसाहेबांना तोच प्रश्न विचारत होते, 20 वर्षांनी आलात कसं वाटतंय? महाराष्ट्रालाच बरं वाटतंय. मी माननीय राजसाहेब आणि माननीय उद्धव साहेबांचं इथे आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत करतो. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणं म्हणजे आजही हिंदू अनडिवायडेड फॅमिली काय आहे याचं चित्र आहे.
माझे मित्र संजय राऊत यांनी आत्ता वारंवार उल्लेख केला, 20 वर्षानंतर राज Thackeray आले, 20 वर्षानंतर. मला खरं तर 20 वर्षानंतर सुटून आल्यासारखं वाटतंय. 20 वर्ष जेलमध्ये होते, आज पहिल्यांदा सुटून आलेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. आज मी खूप वर्षानंतर शिवसेना भवनमध्ये आलो. मला नवीन शिवसेना भवन मी पहिल्यांदाच बघतोय आणि माझ्या मनामध्ये कायमच्या कोरल्या गेलेल्या ज्या काही आठवणी आहेत त्या सगळ्या जुन्या शिवसेना भवनमधल्या आहेत.
पण आज गाडीतून पाऊल बाहेर टाकल्यानंतर ते आत्तापर्यंत 20 वर्षानंतर राज शिवसेना भवनमध्ये येत आहेत, दोन भाऊ एकत्र येत आहेत, आपल्याला काय वाटतं, कसं पाहता आपण याच्याकडे? म्हटलं अरे येऊ तर दे, मग पाहतो ना. साहजिकच आहे, आनंद आहे, एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवं चैतन्य सळसळतं आहे.